हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, हा एक नवीन क्वेश्चन माझ्या पाहण्यात आला आणि मला आवडला, तुमच्याकडे मी तुमच्यापर्यंत पाठवतो आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल तर. M A T C H याला N D Y J Q अशा स्वरूपात लिहायचं आहे. तर मग C H A M P याला कसं लिहिणार? त्यापूर्वी आपल्याला पाहायचं आहे की याच या याच्यासाठी हे अक्षर आलं कसं. तर बघा, यम यमच्या नंतर यन हा एकने वाढतोय, म्हणजे यमच्या नंतर हा एकने वाढतोय, हा वन. त्यानंतर ए च्या नंतर हा डी कसा वाढतोय पहा. ए बी सी डी तीनने वाढला, इथे तीन लिहिणार मी, थ्री. परत टी, टीने टीच्या नंतर T U V W X Y, पाचवर Y आलेला आहे, म्हणजे इथे फाईव्ह लिहा. त्यानंतर C D E F G H I आणि जे, म्हणजे तीन तीन सहा आणि सात नंबरवर हा जे आला. आणि एच नंतर हा क्यू किती नंबरवर येतो? H I J K L M N O P Q नऊ नंबरवर आलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे याला अशा प्रकारे लिहायचं आहे. तर याला कसं लिहिणार? मग आपण एक लक्षात ठेवायचं, पहिला नंबर, पहिला जो अक्षर आहे ना लेटर, हा याच्यानंतर एक नंबर हा मोजून किंवा त्याच्यानंतर एक हा घ्यायचा आहे. तर सी सीच्या लेटरनंतरचा एक नंबरचा लेटर आहे सी डी, इथं डी येणार किंवा हा रेष नाही मारायची काही आवश्यकता. मग हा दोन नंबरचा जो आहे हा तीन, त्या दोन नंबरच्या लेटरपासनं तीन अक्षर मोजायचे आहेत. एच I जे के, इथे के येणार. ए, यानंतर हा पाच नंबरवर A B C D E F, इथे एफ येणार. त्यानंतर यम सात नंब त्यानंतर सात लेटर मोजायचे आहेत. M N O P Q R S T, इथे टी येणार. पी नंतर नऊपर्यंत मोजा, P Q R S T U V W X Y, हे त्याचं उत्तर असणार आहे. तर हा शेवटच्याचं काढूया. एक नंबर, इथे तीन नंबर, पाच नंबर, सात आणि नऊ असे मोजायचे. एस टी, टी आला. के एल एम एन, इथे एन येईल. U V W X Y Z, इथे झेड येणार. L L M N O P Q R S, S येणार. L M N O P Q R S T U, इथे यू येणार. गुड बाय. असं सोडवायचं आहे.